नमस्कार, मितालीज किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. जगात भारी कोल्हापुरी मिसळ. तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी कोल्हापुरात आल्यावर या मिसळीचा आस्वाद घेतला असेलच. पण काय होतं, कधीतरी अचानक कोल्हापुरी मिसळ खावीशी वाटली की लगेच कोल्हापूरला येणं शक्य नसतं. मग अशा वेळी काय करायचं, त्यासाठीच मी आजचा व्हिडिओ केलेला आहे. व्हिडिओतील प्रत्येक स्टेप खूप महत्त्वाची आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि त्याप्रमाणे मिसळ तयार करून लगेच मिसळीचा आस्वाद घ्या. चला मिसळ तयार करायला किचनमध्ये जाऊया. मिसळ करण्यासाठी दोन वाट्या मटकी घेतलेली आहे. ही वजनी दोनशे ग्रॅम आहे. ही स्वच्छ धुवून घ्यायची आहे. मटकी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. यामध्ये अर्धी वाटी पाणी घालूया. हे चार मीडियम साईजचे बटाटे घेतलेले आहेत. बटाटे आणि मटकी कुकरमध्ये शिजवून घ्यायचे आहेत. किसलेलं सुकं खोबरं एक वाटी घेतले. तीळ पाव वाटी घेतलेले आहेत. खोबरं आणि तीळ दोन्ही भाजून घ्यायचे. आधी तीळ भाजून घेऊया. गॅस लो फ्लेमच ठेवायचा आहे, नाहीतर तीळ पटकन जळू शकतात. तीळ भाजून झालेले आहेत, काढून घेऊया. आता खोबरं भाजून घेऊया. तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेलवर क्लिक करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ अपलोड केला की तुम्हाला नोटिफिकेशन येईल. खोबरं भाजून झालेलं आहे, काढून घेऊया. सात आठ लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. मीडियम साईजचे कांदे चार घेतलेले आहेत. मोठे असतील तर हे तीनच घ्या. कांदे उभे कापून घ्यायचे आहेत. आणि हे किसलेलं आलं दोन चमचे. कढईत दोन टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. यामध्ये आधी लसूण घालायचा. लसूण चांगला परतून घ्यायचा. त्यानंतर कांदा घालायचा. कांदाही छान गुलाबीसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. हे आपण मिक्सरमध्येच बारीक वाटून घेणार आहोत, त्यामुळे कांदा उभा आडवा कसाही चिरून घेतला तरी चालेल.
कांदा छान परतून झालेला आहे. आता हे गार होऊ द्यायचे. मिक्सरच्या भांड्यात भाजून ठेवलेले तीळ, खोबरं हे कोरडंच वाटून घ्यायचे. हे बघा, हे अगदी बारीक वाटून घेतलेलं आहे. आता यामध्येच आलं, परतून घेतलेला लसूण कांदा घालून परत वाटून घ्यायचे. वाटताना यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाही. तीळ, खोबरं, कांदा, लसूण एकत्र वाटून घेतलं तर काय होतं, तीळ नीट बारीक वाटले जात नाहीत, त्यामुळे मग तीळ आणि खोबरं आधी वाटून घ्यायचं आणि नंतर त्यामध्ये कांदा लसूण घालून परत वाटून घ्यायचं. हे बघा, एकदम स्मूथ पेस्ट झालेली आहे. कांदा लसूण परतून घेतलाय, त्याच कढईत चार टेबलस्पून तेल घालूया. हे तेल खूप तापवायचं नाही, थोडंसं गरम झालं की गॅस बंद करायचा. नंतर यामध्ये दोन चमचे कांदा लसूण मसाला, दोन चमचे ब्याडगी मिरचीचं तिखट घालायचं. याला तिखटपणा नसतो, पण यामुळे मिसळीला रंग खूप छान येतो. असं तेलामध्ये तिखट घातलं की मिसळीला मस्त कट येतो. तुमच्याकडे ब्याडगी मिरचीचं तिखट नसेल तर त्याऐवजी काश्मीरी लाल तिखट किंवा मग तुम्ही जे तिखट वापरत असाल ते घातलं तरी चालेल. गॅस बंद केलेला आहे, त्यामुळे तिखट अजिबात जळत नाही. त्यानंतर कांदा लसणाचं वाटण घालायचं आहे. हे आधी व्यवस्थित परतून घ्यायचं आणि मगच गॅस चालू करायचा. हा मसाला एक पाच मिनिटं चांगला परतून घ्यायचा. आणि आता त्यानंतर यामध्ये एक सिक्रेट इन्ग्रेडियंट घालणार आहे. यामध्ये आता एक चमचा बेसन पीठ घालायचे, तेही या मसाल्याबरोबरच भाजून घ्यायचे. यामध्ये बेसन पीठ घातल्यामुळे कटाला खमंग चव येते आणि छान टेक्स्चर येतं. पीठ घातल्यानंतर हे परत पाच मिनिटं भाजून घ्यायचे. मसाला छान भाजून झालेला आहे. आता यामध्ये एक वाटी पाणी घालायचं आणि हे असंच तेल सुटेपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं. मटकी शिजवून झालेली आहे, यातलं पाणी काढून घेऊया.
हे पाणी ग्रेव्हीमध्ये वापरणार आहोत. उकडलेल्या बटाट्याच्याही फोडी करून घेतलेल्या आहेत. मिसळ करताना मिसळीचा कट करण्याची ही सगळी स्टेप खूप महत्त्वाची आहे, कारण यावरच मिसळीची चव अवलंबून असते. हे बघा, कडेकडेनं तेल सुटायला लागलेलं आहे. यामध्ये अजून एक वाटी पाणी घालूया. मिसळीचा कट करताना सगळी कृती तुम्हाला व्यवस्थित दिसावी म्हणून मी हा मसाला कढईतच दाखवला आहे. आता मिसळीचा कट तयार करणार आहोत. तो कढईत मावणार नाही आहे म्हणून मी हा मसाला पातेल्यात काढून घेते. मसाला पातेल्यात घेतलेला आहे. यामध्ये गरम पाणी घालायचं. यामध्ये मी एक तांब्या म्हणजे साधारण एक लिटर गरम पाणी घातलेलं आहे. नंतर यामध्ये मटकी शिजवल्यानंतर राहिलेलं पाणी, ज्याला आपण स्टॉक म्हणतो, तो घालूया. त्यानंतर कढई आणि मिक्सर धुवून ते पाणी यामध्ये घालूया. आता बाकीचं साहित्य घालूया. यामध्ये सगळं तिखट एकदम न घालता स्टेप बाय स्टेप तिखट घालायचं आहे. मगाशी आपण तेलामध्ये थोडंसं तिखट घातलेलं आहे. आता परत ब्याडगी मिरचीचं तिखट दोन चमचे, एक चमचा कांदा लसूण मसाला, एक चमचा रोजच्या वापरातलं तिखट, एक चमचा गरम मसाला, फोडणीतील आणि हे असं ब्याडगी मिरची तिखट चार चमचे, साधं तिखट एक चमचा, ज्यामुळे मिसळीला थोडासा तिखटपणा येतो, ते घातलेलं आहे. असं एकूण पाच चमचे तिखट आपण घातलेलं आहे. ब्याडगी तिखटाऐवजी तुम्ही घरातील वापरातलंच तिखट घालणार असाल तर थोडं कमी घाला. कांदा लसूण मसाला तीन चमचे घातलेला आहे. मीठ चवीनुसार. परत एकदा सांगते, ब्याडगी मिरचीचं तिखट अजिबात तिखट नसतं, याने मिसळीला रंग मात्र खूप छान येतो. त्यामुळे एवढं चार पाच चमचे तिखट घातलेलं आहे तरी हे खूप तिखट होणार नाही. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त घालू शकता. यालाच मिसळीची पातळ भाजी म्हणतात. हे अर्धा तास चांगलं उकळू द्यायचंय. पातळ भाजी उकळतीये तोपर्यंत मटकीची भाजी करून घेऊया. कढई स्वच्छ करून घेतलेली आहे. यामध्ये मटकी घालूया, बटाट्याच्या फोडी, पाव चमचा हळद, चवीपुरतं मीठ. हे सगळं व्यवस्थित परतून घ्यायचे. मिसळीचा कट करताना सहा टेबलस्पून तेल घातलेलं आहे, त्यामुळे ही भाजी करताना मी फक्त हळद मीठ घालून परतून घेते. तुम्हाला हवं असेल तर थोडंसं तेल घालूनही तुम्ही ही भाजी करू शकता. कट उकळलेला आहे, मस्त वास येतोय, घरभर मिसळीचा मस्त सुगंध दरवळतोय. तुम्ही अशी स्पेशल कोल्हापुरी मिसळ करून बघा आणि मिसळ आवडल्यास रेसिपी मित्रमैत्रिणींना, रिलेटिव्जना शेअर करा आणि कशी वाटली ते मला कमेंट्समध्ये सांगा. यालाच मिसळीचा कट म्हणतात. मिसळ तर तयार झालेली आहे, आता प्लेटिंग करूया. बाउलमध्ये आधी मटकीची भाजी, त्यावर शेव चिवडा, त्यावर गरमागरम झणझणीत कट, लिंबू, बारीक चिरलेला कांदा, थोडी कोथिंबीर. चला, आपली मिसळ तयार झालेली आहे. कोल्हापूरची खासियत म्हणजे मिसळीचा असा जाड पाव असतो आणि हा शेव चिवडा असतो. कोल्हापूरला मिसळीत फरसाण घालत नाहीत, असा हा शेव चिवडा असतो. तुमच्याकडे असा शेव चिवडा मिळत नसेल तर तळलेल्या पोह्यांचा चिवडा आणि अशी प्लेन जाड शेव वेगवेगळं घेऊन मिक्स करून घेऊ शकता. या साहित्यातून पाच सहा व्यक्तींना पुरेल एवढी मिसळ तयार होईल. मिसळीच्या वासाने मला तर आता राहवत नाहीये. मिसळीत असा ब्रेड बुडवायचा आणि मस्त मिसळीचा आनंद घ्यायचा. पुन्हा भेटूया अशाच झणझणीत टेस्टी रेसिपींसह. तोपर्यंत नमस्कार.